कविवर्य कुसुमाग्रज यांची कविता. मी एका रात्री नक्षत्रांना पुसले. मी एका रात्री नक्षत्रांना पुसले, परमेश्वर नाही घोकत मम मन बसले. परी तुम्ही चिरंतन विश्वातील प्रवासी, का चरण केधवा तुम्हास त्याचे दिसले? तो आहे किंवा नाही न लगे ठाव, प्रज्ञेची पडते जिथे पांगळी धाव. गवसे न किनारा फिरे जरी दर्यात, शतशतकामधुनी शीड उभारून नाव. <laughs> स्मित करून म्हणाल्या मला चांदण्या काही, तो मुक्त प्रवासी फिरत सदोदित राही. उठतात तमावर त्याची पाऊल चिन्हे, त्यांनाच पुससी तो आहे किंवा नाही.